विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा होते, हेही कन्फर्म झालेलं आहे.
एकंदरीतच टाइमलाईन सांगायची तर अहमदाबाद विमानतळावरून दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी या विमानानं लंडनच्या दिशेनं उड्डाण केलं होतं आणि त्यानंतर अगदी 15 किलोमीटरचं अंतर त्याने कापलं. त्यावेळी Meghaninagar परिसरामध्ये हे विमान जे होतं ते होतं एअर इंडियाचं हे विमान आहे आणि त्यावेळी नेमकं काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आणि हे विमान अचानक क्रॅश झालं. त्या Meghaninagar परिसरामध्ये ते कोसळलेलं आहे आणि ते कोसळल्यानंतर आपण पाहतोय की हा रहिवासी भाग होता म्हणून त्या ठिकाणी सुद्धा मोठा स्फोट झाला. नागरिक इथून इतरत्र पळत गेले, आपल्या जीवाची त्यांनी पर्वा केली आणि त्यानुसार इतर जे नागरिक होते त्यांनी देखील बाहेर येऊन बघितलं की नेमकं झालेलं काय आणि तेव्हा त्यांना कळलं की विमान क्रॅश झालंय, मोठा स्फोट झालेला आहे, धुराचे लोळ निघतायत. अगदी काही मिनिटांमध्येच जवळपास 15 किलोमीटर अंतराच्या आत Meghaninagar परिसरामध्ये हे विमान कोसळलं होतं आणि तिथून विमानतळ जे ते जवळच आहे, त्यामुळे मदत कार्य लगेच पोहोचलं. अग्निशमन दलाच्या 7 गाड्या काही क्षणातच दाखल झाल्या आणि त्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याची दृश्य सध्या Saam TV पाहतोय. दोन दृश्य आपण पाहतोय की कशा प्रकारे हे विमान क्रॅश झालेलं आहे आणि क्रॅश होता पडताच किती मोठ्या प्रमाणात स्फोट झाला, आगीचे लोळ या ठिकाणी दिसले. तर एक मोठी बातमी आता आपण पाहतोय ती म्हणजेच विमान अपघातावरती पंतप्रधान कार्यालयाचं लक्ष असल्याचं कळतंय. पीएमओनं प्रवाशांची लिस्ट मागितलेली आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा, 242 प्रवासी या विमानामध्ये होते आणि त्यांची लिस्ट आता पीएमओनं मागवलेली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, पंतप्रधान कार्यालयाचं यावरती लक्ष आहे. आणि अजून एक मोठी महत्त्वाची बातमी म्हणजेच गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी देखील या संदर्भात ट्विट केलंय. बचाव आणि मदत कार्य करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. उपचारासाठी नेण्यासाठी ग्रीन कॉरिडॉर व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. अमित शहांशी चर्चा केली आहे, सहकार्याचं आश्वासन अमित शहांनी दिलेलं आहे. पंतप्रधान कार्यालयाकडून सुद्धा याकडे लक्ष ठेवलं जात आहे.
गेल्या काही काळातील विमान दुर्घटना सर्वात मोठी आहे. आपण बघतो की पुढील सूचना मिळेपर्यंत आता अहमदाबाद विमानतळ बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलेला आहे. 242 प्रवाशांना घेऊन जाणारं हे विमान आहे. मोठी दुर्घटना आहे.
अहमदाबाद विमानतळावरून टेक ऑफ केलं होतं, अगदी 15 किलोमीटर अंतरही कापलं नाही आणि तितक्यामध्ये हे विमान जे आहे ते क्रॅश झालं होतं. त्यामुळे आता पुढील सूचना मिळेपर्यंत अहमदाबाद विमानतळावरून कुठलंही उड्डाण होणार नाहीये, एकही विमान इथून टेक ऑफ करणार नाहीये, ते बंद करण्यात आलंय. मोठी महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि गुजरातचे मुख्यमंत्री सुद्धा अतिशय अपडेट या ठिकाणची घेऊन आहेत. त्यांनी प्रत्येक प्रवाशांची सूची सुद्धा मागवली आहे. फक्त मुख्यमंत्र्यांनीच नाही तर पीएमओ कार्यालयाकडून सुद्धा या 242 प्रवाशांची सगळी सूची मागवण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात आता पुढे बचाव कार्य सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे.
आणि चिंतेची बाब म्हणजे वैष्णवी की गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी देखील या विमानात होते. गुजरातमधील आता सर्व डॉक्टरांच्या सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत. गुजरात प्रशासनाचा मोठा निर्णय आहे. विमान दुर्घटनेनंतर डॉक्टरांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. गुजरात सरकार आता सतर्क झालेलं आहे.
एअर इंडियाचं विमान कोसळल्यानंतर अनेक निर्णय आता गुजरात सरकार घेते. त्यामध्ये आता डॉक्टरांच्या सुट्ट्या रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढील सूचना मिळेपर्यंत अहमदाबाद विमानतळ देखील बंद राहणार आहे. गुजरात प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे, ॲक्शन मोडवर आलेलं आहे. ही मोठी दुर्घटना आहे. गेल्या काही काळातील जर आपण विमान दुर्घटनेचा आपण इतिहास बघितला तर त्या इतिहासामध्ये ही सर्वात मोठी दुर्घटना आहे. 242 प्रवाशांना घेऊन जाणार हे विमान होतं आणि चिंतेची बाब म्हणजे गुजरातचे माजी मुख्यमंत्री, भाजपचे ज्येष्ठ नेते विजय रुपाणी देखील या विमानात असल्याची माहिती आहे.
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या विमानाची प्रवासी क्षमता 300 होती आणि त्यातील 242 प्रवासी होते. सोबतच आपण पाहतोय की विमानाचा क्रू देखील असतो आणि सोबत पायलट, असे सगळे जण मिळून नेमकं संख्या किती होती आणि अगदी 15 किलोमीटरच्या आत जर हे विमान क्रॅश होतोय आणि मोठा स्फोट होतोय. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फ्युएलनं पूर्ण भरलेलं हे विमान होतं आणि अशात मोठा स्फोट झाला. त्याची दृश्य सध्या Saam TV च्या स्क्रीनवरती आपण पाहतोय की.